Hello, good evening. तर कसे आहेत तुम्ही सर्व? मजेतच असाल. मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर प्रश्न <laughs> म्हणजे मी ब्लॉग खूप दिवस झाले शूट केलेला नाही, कारण की मला वेळच नव्हता, म्हणजे वेळ मिळालाच नाही, कारण की इकडे तिकडे म्हणजे जे कामं होते ते केले, तेव्हा मी ब्लॉग शूट करणार होते मध्ये. पण ते काय होते माहिती आहे का, मी सुरुवात करते ब्लॉग शूट करायची आणि मध्ये फिरायला निघायला, म्हणजे फिरायला जात नाही मी, कामानिमित्तच जाते. कुठं जायचं असले की बऱ्याचशा लोकांच्या कमेंट येतात, मी ते किलोमीटर जर व्हिडिओ काढते ना, किलोमीटर जवळ व्हिडिओ बनवते, तर ही बाई का फिरतच राहते का, घरीच नसते कधीच, कधी या किलोमीटर जवळ तर कधी त्या किलोमीटर जवळ फोटो काढते. तर तुम्हा सर्वांना हे सांगायचं आहे की जे किलोमीटरवर मी फोटो काढते ना, ते जे लिहिलेलं असते शेगाव एवढं किलोमीटर, आणि नंतर अमरावती एवढं, अकोला तेवढं, ते जे लिहिलेलं असते ना, तर तिथं मी जर कुठं गेली तर एक खट्टे तिथं फोटो काढून घेते, खूप सारे फोटो काढून घेते आणि ते असे एकाच दिवशी सर्व अपलोड करत नाही. आज करते, नंतर मग काही 2-3 दिवसाने करते. आधी सांगते, माझ्या सियानला ब्लॉगमध्ये यायचं होतं, माझा सियान पडला बघा, त्याला लागलं आहे खूप. त्याचं असं म्हणणं होतं का मला ब्लॉगमध्ये म्हणजे म्हणजे त्याला असं म्हणायचं होतं की मला व्हिडिओमध्ये घे मम्मा. तर म्हटलं बाबा आता व्हिडिओ जर काही नाही, पण तुझा आपण ब्लॉग शूट करू आता आणि सांगू की माझ्या पिल्लूला लागलं आहे म्हणून. बघा इथं पायाला लागलं त्याला, पडला तो. या पायाला लागला का? अरे रे रे, चुकीचं सांगितलं मी, या पायाला लागलं त्याच्या, <laughs> इकडच्या पायाला लागलं, मी तिकडच्या पायाला सांगत आहे, चुकीचं बोलले मी, सॉरी दादा, ठीक आहे. तर हां, तर मी गेले तेव्हा तिथं काढते फोटो आणि ते 1-2 दिवसानंतर अपलोड करत असते, त्या दिवशी करत नाही. त्याच्यामुळे मी सर्वात आधी हेच सांगते की मी रोज रोज फिरत नाही. आणि राहिला अजून एक प्रश्न की या बाईला काही घरचे कामं असतात की नसतात, तर माझ्या सर्व घरचे कामं मीच करते. बाबू, घरचे कामं कोण करते? बरं, बाळ खोटं नसते बोलत ना, मीच करते घरचे कामं. घरचे कामं करावं लागतात, रील पण करावं लागते. तुम्हाला हसवण्यासाठी कॉमेडी बनवते मी रील, तर कॉमेडी रील पण बनवते आणि घरची कामं पण करते, प्लस मुलांचं पण करावं लागते. हा सकाळी कितीला जातो स्कूलमध्ये तू? 5ला नाही, 10ला. 10ला जाते हा, तो पण जातो 10ला. म्हणजे दोघांचं स्कूलचं आवरून द्यावं लागते सकाळी, नंतर मग आपले जे कामं करायचे आहेत ते, त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढायला जाते. तर व्हिडिओ आधी कसं मी गाण्याचे व्हिडिओ काढत होते तर माझं लवकर होऊन जात होतं, पण आता कॉमेडीसाठी छोटे छोटे शॉर्ट घ्यावे लागतात, नंतर ते जोडावं लागतात, नंतर एडिट करून त्याच्यामध्ये आवाज वगैरे टाकावा लागतो. तर अशा प्रकारचे व्हिडिओ असतात. त्याच्यामुळे मला अशा कमेंटा करत जाऊ नका, मला टेन्शन येते का बा मी व्हिडिओ बनवते म्हणजे का कामच नाही करत का, तर कामं पण करावं लागते. आणि राहिला विषय बाई रोज रोज नवीन नवीन साड्या घालते, <laughs> या साड्यांनी खूप परेशान केलं बघा मला. जो येईल तो मला तेच विचारते, साड्या एवढ्या साड्या कुठून घेते, एवढ्या साड्या कुठून घेते. तर माझ्या तेच साड्या असतात ना, मी आता घालते, नंतर काही दिवसानंतर परत तेच घालते. तर ते तुम्हाला असं वाटते की मी एक साडी परत घालतच नाही, पण मी घालते बघा. हे बघा माझं गाऊन कसं फाटलं, असे कपडे घालते बा मी बघा. हे बघा, एवढे पण हे नाही का बा कपडे असे परत घालतच नाही. काय बेटा, हां, मागून पण फाटायला म्हणते बघा. तर असं घालते मी, काही एवढं हे नाही, मी काही घरची खूप श्रीमंत नाही का बा रोज रेग्युलर नवीन साडी घेईल. आज साडी घातलेली असते, नंतर मग ती एखाद्या महिन्याने घालते. हा एवढ्या साड्या आहेत माझ्याजवळ की बा एका महिन्यामध्ये एक साडी परत घालायचं काम नाही पडणार, एवढ्या एवढ्या साड्या आहेत. कारण त्याचं कारण आहे, मी सांगते काय. तर माझी एक बहीण सुरतला राहते, एक बहीण बँगलोरला राहते. म्हणजे ती इथं राहते, शेरीला दिलेलं आहे तिला, पण ती तिच्या मिस्टरांची ड्युटी बँगलोरला आहे, तर ती बँगलोरला राहते. आणि एक आहे ती इंदोरला राहते. ठीक आहे. तर मग त्या तशा जास्त साड्या घालत नाही. मी पण आधी साड्या नव्हत्या घालत, ड्रेसच घालत होती. माझे आधीचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले असतील तर ते सगळे व्हिडिओ जास्त करून ड्रेसवरचेच आहेत. पण मी एक दोन वेळा साडीवरचे व्हिडिओ अपलोड केले, तर जे माझे फ्रेंड्स आहेत त्यांनी मला कमेंट्स केलेत की ताई तुम्ही साडीवरच व्हिडिओ काढायचा, साडीवर छान दिसता. तर तेव्हापासून मी साडीवर व्हिडिओ काढायला सुरुवात केली. त्याच्या आधी माझे सगळे व्हिडिओ ड्रेसवरती, आणि आता जर ड्रेसवरती बायचान्स एखादा व्हिडिओ टाकलाही, हा ड्रेसवर टाकते मी अजूनही, कारण की मला ते साडी शक्यतो म्हणजे मी खूप दिवस झाले ड्रेसच घातले ना, त्याच्यामुळे साडी जेव्हा घालणं सुरू केली होती तेव्हा थोडंसं म्हणजे ते काय म्हणतात, काही करायला लागलं की असे अडथळे आल्यासारखं, म्हणजे ते साडी आवरा का व्हिडिओ शूट करा असं होत होतं. गाणं काढत होते तेव्हा ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, गाणे मला येत होते, मी गाणे काढत होते तसेच, कारण की गाण्यामध्ये काय थोडंसं इकडे तिकडे चालायला लागत होतं. पण प्रश्न आता कशाचा, आता आहे कॉमेडीचा, तर इकडे कधी इकडे पडते, कधी तिकडे पडते, कधी म्हणजे असं इकडे धावत निघते, मग हसते, ॲक्टिंग करावं लागते, म्हणजे खूप असे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिंगा करावं लागतात, कधी नर्वस व्हावं लागते, कधी हसावं लागते असं. तर त्याच्यामुळे मला काही दिवस थोडासा प्रॉब्लेम गेला साडीमध्ये, पण आता मला सवय झाली. तर मला साडी सुरूपासूनच व्यवस्थित नेसता येते, म्हणजे असं नाही का मला साडी नेसता नव्हती येत, नंतर मी शिकली नाही. मी साडी मला लग्नाच्या आधीपासूनच साडी नेसायची आवड होती आणि मी एकदम परफेक्ट म्हणजे व्यवस्थितच नेसत होती, पण फक्त ते आवरल्या नव्हती जात, हेच मेन प्रॉब्लेम होता माझा. तर आता ते पण येते, ते पण व्यवस्थित येते. तर हां, काय विषय होता आपला, मी कुठे गेली बघा, कामाचा विषय होता. तर घरचे कामं करून मी रील बनवते. अरे बापरे, हा माझ्या मांडीवरून उठून असणार आला. आणि हे मागे बघा आमच्या घरावरती चित्रांगण बघितले का तुमच्या घरी आहेत का असे? बघा हे पेंटिंग केलेले म्हणजे शियान दादाने, त्याला पुरस्कार द्यायचा आहे. अरे बेटा पुरस्कार द्यायचा आहे ना, पुरस्कार पाहिजे ना? हां, बघा, पुरस्कार पाहिजे त्याला. तुमच्यापैकी कोणाला जर पुरस्कार द्यायचा असेल माझ्या बाबूला किंवा तुम्हाला जर तुमच्या घराच्या भिंती रंगवून घ्यायच्या असतील तर इंस्टाग्रामवरती माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मला कॉल करा, मी माझ्या सियानला तुमच्या इथं पाठवून देते. आज माझा अवतार असा आहे की मी आता सध्याच नांदुऱ्याहून आलेली आहे. मी गेली होती तिथं हे होतं, ते हे असते ना गरबा, पण ते गरब्याचं काय होतं, हां, गरबा फेस्टिवल होतं. तिथं मुलांना बक्षिसं मिळणार होते, 1, 2, 3 असे तीन बक्षिसं मिळणार होते. तर एक पहिलं बक्षीस कोण देणार होतं मला नाही माहीत, पण सेकंड जे बक्षीस आहे ते जलाराम मोबाईल शॉपी नांदुरा ते देणार होते. त्याच्यामुळे त्यांनी मला म्हणजे इन्व्हाइट केलं होतं, तर मी गेली होती. तर खूप छान कार्यक्रम झाला, म्हणून मी अशाच अवतारामध्ये मी बनवून.